नाव भीमाबाई दुर्योधन दंदाडे. माझे पती सैन्य दलात होते 21 वर्ष, 22 वर्ष. त्यांना 66 साली जमीन मिळालेली होती. ती आम्ही 66 सालापासून एकपर्यंत, 2001 पर्यंत वय वाटलो. तिथून पुढे ती सरकार जमा केली जमीन. त्याचे सारा पावत्या सगळे आमच्याकडे आहेत. तर ती जमीन माझ्या कुटुंबाला पाहिजे. आणि माझे मालक तिकडे असताना लहान लहान मुलं घेऊन मी ती जमीन खचलेली आहे. तर ती जमीन माझ्या नावावर व्हावी, माझ्या मुलांच्या नावावर व्हावी. आम्हाला इकडे जमीन दुसरी नाही.
माझं नाव आनंद दुर्योधन दंदाडे. माझे वडील दुर्योधन आप्पा दंदाडे हे 1966 सालापासून भारतीय सैन्य दलात सेवा करत होते. ते 1985 साली रिटायर झाले. त्यांना सेवेत असतानाच 1966 साली महाराष्ट्र शासनाने एक सालपट्ट्याने मौजे बाबुळगाव, तालुका पंढरपूर येथे 3 एकर 15 गुंठ ही जमीन कसण्यासाठी दिलेली होती. परंतु आम्ही 2001पर्यंत आमचे वडील, आई आणि स्वतः जाऊन जमीन कसवत होते. त्याचा शेत सारा भरलेला आहे. त्याच्या सर्व पुरावे पावते आमच्याकडे आहेत. शिवाय 2001मध्ये तत्कालीन प्रांताधिकारी यांच्या चुकीमुळं किंवा संगनमतानं तेथील सदन शेतकरी तिथं नाव लावलं. हे नाव लागलेलं समजताच वडिलांनी त्याच्यावर अपील केलं आणि त्या एक वर्षातच त्याचं नाव कमी करून परत त्या उतार्यावर सरकार, म्हणजे त्या जमिनीचा मालक हे सरकार झालेलं आहे. मग तेव्हापासून आम्ही आमचं नाव लागण्यासाठी, आमच्या नावावर होण्यासाठी वडील हयात असताना प्रयत्न करत होते. 2015 साली वडील आजारी पडल्यानंतर याचा मृत्यू झाला. तर त्याच्या पश्चात आम्हीच हे लढा लढतोय. तर 2013 साली तत्कालीन प्रांताधिकाऱ्यांनी हे जमीन आमच्या नावे लागण्याचा निकाल दिला. त्याचा पूर्ण आर्ग्युमेंट वाचून ते करून 4 वर्षे ही केस चालली आणि त्याच्यात निकाल आमच्या बाजून दिला आणि त्यांनी तहसीलदारांना आदेश दिले की आमच्या नावे जमीन लावण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे दाखल करा म्हणून. तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेला आहे. तरी 2013पासून आज पावे तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तो प्रस्ताव पडून असून त्यांनी वेळोवेळी प्रांताधिकारी पंढरपूर किंवा तहसीलदार पंढरपूर यांच्याकडून रिपोर्ट मागवून घेतलेला आहे. 2023चा प्रांताधिकाऱ्याचाच रिपोर्ट त्यांनी अहवाल दिलेला आहे. त्या अहवालानुसार आमच्या की जमीन आम्हाला मिळालेली असून त्याच्यावर हक्क आमचाच आहे. आजपर्यंत आम्ही ताब्यात आहे हे त्यांनी अहवाल दिलेला आहे, पण आमचं नाव लागलेलं नाही. ते नाव लागावं ह्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करून सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी दिरंगाई आणि दप्तर दिरंगाई करतायत. त्यामुळे ह्या दिरंगाईला कंटाळून आम्ही शेवटी उपोषणाचा निर्णय घेतला आहे आणि कालपासून आम्ही इथं पूनम गेटसमोर उपोषणास बसलेलो आहोत. तरी आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
हे उपोषण करून सुद्धा जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही 26 जानेवारीला आत्मदहनाचा निर्णय घेऊ.